कौतुक वाटलं. क्षितिज सर मगाशी बोलल्यानंतर आपण प्रश्न विचारले, इथं प्रश्न विचारणारी मुलं आहेत याचं कौतुक आहे. नाहीतर हल्ली मुलं प्रश्नच विचारत नाहीत. प्रश्न न विचारायची दोन कारणं असतात. एक, सगळंच कळतंय, आणि दोन, काहीच कळत नाही. जिज्ञासा हा ज्ञानसंपादनाचा सगळ्यात प्रभावी मार्ग आहे. प्रश्न विचारले पाहिजेत, विचारलेच पाहिजेत. दुर्दैवानं हल्लीच्या पिढीत तो गुणच नाही. आणि त्याचं कारण काय माहिती आहे? दीडशे वर्ष इंग्रजांनी इथं राज्य केलं, त्यांना मालक बनायचं होतं, आम्हाला गुलाम बनवायचं होतं. पण मॅकॅलॉनं जी शिक्षण पद्धती बनवली तीच मुळात गुलाम बनवणारी. तिथं प्रश्न विचारायचा प्रकारच नाही. सगळ्यात मोठी अडचण, सगळ्यात. मला कधी कधी बरं वाटतं, म्हणजे बरं झालं ते सफरचंदाच्या झाडाखाली न्यूटनच बसला होता. मग ते सफरचंद खाली पडलं आणि त्याला प्रश्न पडला, सफरचंद खालीच का पडलं? आणि मग गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. बरं झालं न्यूटनच होता, आपल्यातला एखादा बसला असता तर, आणि पडलं असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता आपल्याला? बरं झालं मी असतानाच पडलं. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडलाच, सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यानं विचारलं वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच. जिज्ञासा आमच्यात नाहीच आहे. सगळ्यात महत्वाची अडचण आहे आमची ती, ही सगळ्यात मोठी. त्या डिबेटिंग क्लब मधले महाराज जगभरातल्या विद्वानांशी चर्चा करायची आणि जगात काय चाललंय याची अचूक माहिती महाराज स्वतः मिळवायचे. प्रगती कधी? अभ्यास तो तुम्हाला बदलत्या जगाशी एकरूप व्हायला शिकवतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पूर्वी मोबाईल क्षेत्रात नोकिया कंपनी क्रमांक एक वर होती. आज नोकिया कुठं दिसत नाही. सॅमसंग, ॲपल त्यांचं युग आलं. नोकिया मागं का पडली? ते जगाबरोबर बदलले नाहीत. बदलायला हवं, बदलायलाच हवं. तुम्हाला बदलत्या काळाशी सुसंगत राहायलाच हवं. ज्ञानक्षेत्रात सतत अपडेट असायलाच हवं. जिज्ञासा हे सगळं कार्य करते. तुम्ही जिज्ञासू त्यासाठी व्हायला हवं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात गरजेचं काम. म्हणजे आपण एक गोष्ट लक्षात घ्या, मला कधी कधी वाईट वाटतं, मी क्षितिज सर फिजिक्सचा प्राध्यापक, माझ्या आधी अनेक प्राध्यापक झाले, इथूनही पुढे होतील, पण आम्ही फिजिक्समध्ये शिकवतो काय? Newton's law, Einstein's rule, Edison's formula. मला कायम प्रश्न पडायचा, न्यूटन्स लॉच का, पाटील्स लॉ का नाही?
आईन्स्टाईन्स फॉर्म्युलाच का, जाधवच फॉर्म्युला का नाही, एडिसन्स रूलच का, थोरात रूल का नाही? आम्ही का नाही शोध लावले? आमची का नाही नावं पुस्तकात? आमच्या नावे का नाहीत रूल्स? आमच्यात जिज्ञासा नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, नव्या पिढीमध्ये हा गुण आम्हाला टाकावाच लागेल, ही सगळ्यात गरजेची गोष्ट आहे. तर बदलत्या जगात तुम्ही पुढे जाल तर यशस्वी व्हाल. एक संस्काराचा कंदील आमच्या पोरांच्या हातात द्या, त्याला सांगा तुझ्या पावलापुरती पावलापुरता प्रकाश आम्ही तुला दिलाय, आता तुझी वाट तू चाल. तो चालत राहील. चालता चालता त्याच्या लक्षात येईल आपण आपल्या पायावर उभा आहे. ज्यावेळी त्याच्या लक्षात येईल तो त्याच्या पायावर उभा आहे, त्यावेळी त्याला सांगा, जी माणसं पायानं चालतात ती फक्त अंतर काढतात आणि जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोचतात. आमच्या पोरांनी फक्त पायानं नाही डोक्याने चालायला शिकलं पाहिजे. आणि ज्या दिवशी आमची पोरं डोक्याने चालायला शिकतील त्यावेळी त्यांना तिसरा नियम सांगा, आपल्या शेतात आणि आपल्या डोक्यात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो जगाच्या बाजारपेठेत उभा राहतो. नवी पिढी जगाच्या बाजारपेठेत उभा राहिली पाहिजे. सगळ्यात महत्वाची गरज असेल तर ती ती आहे, सगळ्यात गरजेची गोष्ट. बरं, हे सगळं करायला आपल्याला क्षमता नाही आहेत का? सामर्थ्य नाहीये का? मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचंय ते सांगा, आम्ही बनवून देतो. हवं ते बनवता येतं. डॉक्टर बनवायचं आहे बनवू शकता, इंजिनियर बनवायचं आहे बनवू शकता, वकील बनवू शकता, शास्त्रज्ञ, हवं ते, काहीच अडचण नाही. म्हणजे तुमच्यात काही नाही असं काहीच नाही, सगळं आहे. पण दुर्दैवानं त्याचा आपल्याला शोधच लागत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे, सगळ्यात मोठी. म्हणजे तुम्ही कधी बघितलंय हत्तीचं छोटं पिल्लू माहुत्याला लोखंडी साखळदंडाने बांधून ठेवतो, ते सुटायचा प्रयत्न करतं, निष्ठायची कोशिश करतं, साखळदंड तोडायचा विलक्षण प्रयत्न करतं, साखळदंड तुटत नाही, शेवटी ते थकतं, दमतं आणि मनाशी ठरवून घेतं नाही. साखळदंड तोडणं शक्यच नाही. तेच हत्तीचं पिल्लू मोठं होतं, बलाढ्य होतं, अफाट ताकदीचं होतं, मोठमोठाले वृक्ष उन्मळून टाकतं. माहूत अशा बलाढ्य हत्तीला साखळदंडाने कधीच बांधून ठेवत नाही. तुम्ही कधी बघा, साखळदंड फक्त पायात सोडलेला असतो, बांधलेला नसतो. कुणीतरी माहुताला विचारतं, एवढा बलाढ्य हत्ती तुम्ही त्याला बांधून ठेवत नाही. माहूत म्हणतो, त्याला मी बांधून ठेवायची गरजच नाही, हत्तीनं स्वतःच स्वतःला बांधून घेतलंय, आपण इथून निसटू शकत नाही.
आमच्या बऱ्याचशा पोरांची अवस्था या हत्तीसारखी झाली. प्रचंड सामर्थ्य आहे, प्रचंड क्षमता आहे, पण त्यांना स्वतःला बांधून घेतलंय. आपण करू शकत नाही. सगळ्यात मोठी अडचण. अशक्य हा शब्द फक्त मूर्खांच्या शब्दकोशात असतो असं नेपोलियन सांगतो. आमची अशक्य अशक्य अडचण काय आहे? हे कसं तयार होतं चक्र तुम्हाला माहिती आहे? मूल लहान असतं, रांगत असतं, घरात आई असते, स्वयंपाक करत असते आणि अचानक आईची नजर चुकून ते मूल अंधाराच्या दिशेनं झेपावतं. आईचं लक्ष जातं, आई संतापते, ए नको जाऊ, अंधारात भाऊ असतो, नाही जायचं. ते तिथंच थबकतं, तिथूनच आईकडे बघतं. आई परत स्वयंपाकाला लागते, ते पुन्हा अंधाराच्या दिशेनं झेपावतं. धाडस त्याच्यात आहेच, कुतूहल त्याच्यात आहेच, उजेडात काय आहे त्याला दिसतंय, अंधारात काय आहे त्याला पाहायचं आहे. ते झेपावतं, आईचं लक्ष परत जातं, ए नको जाऊ, सांगितलं ना अंधारात भाऊ असतो. ते परत थबकतं, आई परत स्वयंपाकाला लागते, आईची नजर चुकून ते परत अंधाराकडे झेपावतं, आईचं लक्ष जातं, मग मात्र ती संतापते, उठते, त्या मुलाला उचलते आणि लांब नेऊन ठेवते. सांगितलं ना नाही जायचं, अंधारात भाऊ असतो. त्या मुलाच्या अर्धजागृत मनावर कायमचा संस्कार होतो, अंधारात भाऊ असतो. पट्ट्या पुढं दोन पोरांचा बाप झाला तरी अंधारात जात नाही. दोष त्याचा आहे का? नाही. बरं, एवढ्या संख्येनं तुम्ही इथं आहे, कधी कुणी भाऊ बघितलाय का? मग हे नसलेले भाऊ का डोक्यात घेतो आपण? हे भाऊ पहिल्यांदा बाजूला करा. सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा न्यूनगंड नावाचा प्रकार आहे. आम्ही संगमनेर भागात असतो, आम्ही ग्रामीण भागात राहतो, मग कसं काय जमणार आम्हाला, सोडून द्या ना. हे भाऊ आहेत जे अस्तित्वातच नाहीत, ते आम्हाला मागं खेचतात, माघारी आणतात. सगळ्यात मोठी आमची अडचण आहे ती. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकात विलक्षण सामर्थ्य आहे, विलक्षण. जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण कुठलं माहिती आहे? स्मशान. सगळ्यात श्रीमंत ठिकाण. प्रत्येकात काही ना काही अलौकिक गुण आहे. दुर्दैवानं त्याचा त्याला शोधच लागत नाही. आयुष्य तसंच निघून जातं. ज्या एका गुणाच्या बळावर जग बदलता आलं असतं, जग घडवता आलं असतं, पण आपल्यात ते आहे याची माहितीच नाही. सबब चौघांच्या खांद्यावरनं तो जातो, पण जाताना त्याच्याबरोबर तो अलौकिक गुण सुद्धा तिथंच स्मशानात पडून राहतो. असंख्यांचे असे असंख्य अलौकिक गुण त्या स्मशानात आहेत. म्हणून मी त्या स्मशानाला जगातलं सगळ्यात श्रीमंत ठिकाण मानतो. आमच्यात काय आहे त्याचा शोध घ्या. अहो, शिवाजी महाराजांनी राज्य उभा केलं. काय होतं महाराजांकडं? कवायती फौजा होत्या, प्रशिक्षित लोक होते, कोण होतं?
तुमच्या वयाची पोरं गोळा करायचे, तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, दूरवर एखाद्या जंगलात जायचे, जंगलातल्यातल्या दाट झाडीत या पोरांना तलवारबाजीचा युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण द्यायचे. पण कुणाला नकळत, कुणाला कळणार नाही अशा बेतानं, आणि आपलं जंगलात आत काय चाललंय ते बाहेर कुणाला कळू नये म्हणून शिवबाराजांनी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक पोऱ्या उभा केलेला असायचा. त्याला सांगितलेलं असायचं, कुणी अनोळखी माणूस येताना दिसला की तू नुसता खुनेचा आवाज कर, तुझा खुन्याचा आवाज ऐकला की आम्ही तलवारी समशेर लपवून ठेवतो आणि विटीदांडूचा खेळ चालू करतो, म्हणजे कुणाला कळणार नाही आपला आत काय चाललंय ते. त्या दिवशी शिवबाराजांचा खेळ रंगात आला होता. आपल्या सोबत त्यांना तलवारबाजीचा युद्धाचं शिक्षण प्रशिक्षण दिलं जात होतं. त्याचवेळी जंगलाच्या बाहेरच्या झाडावर एक खुन्याचं पोरग टेहळणी करत बसलं होतं. त्याचवेळी त्याला दिसलं एक पंधरा सोळा वर्षाचं रांगडं पोरग येताना. तसं खुन्याचं पोर थरारलं, नीट निरखून बघितलं, येणारं पोरं अनोळखी वाटलं. तसं बसल्या जागेवरून त्यांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. मोराचा आवाज म्हणजे खून. शिवबाराजांना कळवायची, कुणी अनोळखी येतंय सावध राहा. शिवबाराजांनी मोराचा आवाज ऐकला, आपल्या सोबत त्यांना सांगितलं, अरे तलवारी समशेर लपवून ठेवा, विटी दांडूचा खेळ चालू करा, कुणी अनोळखी येत आहे. पोरांनी तलवारी लपवल्या, विटी दांडूचा खेळ चालू झाला. तोपर्यंत जंगलाच्या बाहेरच्या झाडावरचं ते खुनेचं पोरग टप्प दिशी खाली पडलं होतं. पंधरा सोळा वर्षाच्या त्या रांगड्या पोरापुढं उभा राहिलं होतं आणि त्याला दमात घेऊन विचारत होतं, कोण र तू? आणि ते पंधरा सोळा वर्षाचं रांगडं पोरग सांगत होतं, रामोशाचा बहिर्जी जी. काय काम काढलं सर? काही नाही जी, राजांना भेटायचं होतं. का रे? बोलू की राजांना मग सांगतो. ते खुनेचं पोर म्हणलं, तू तामहतच, मी राजासनी सांगाव देऊन येतो. खुनेचं पोरग आत गेलं, राजांना सांगू लागलं, राजा कुणी रामोशाचा बहिर्जी आलाय जी. राजा म्हणले, दे पाठवून आत. बहिर्जी आत आला, राजांपुढे उभा राहिला. राजाने विचारलं, काय काम काढलंस रे? तसं बहिर्जी म्हणाला, राजा आम्हाला बी तुमच्या खेळात घ्या की सामील करून. राजाने विचारलं, काय येतं तुला? सगळं येतं जी, कसला बी आवाज काढतो, कुणाची बी नक्कल करतो. राजा वेषांतर तर असा करतो की तुम्ही बी ओळखायचा नाही. राजांना पटलं वाटलं माणूस कामाचा, असं असं मग चल ये ये ये, आत्तापासूनच आमच्या खेळात ये. तसा बहिर्जी घुटमळला, म्हटला, राजा उद्यापासून येतो की जी. का रे? नाही, बापाला सांगावा दिला असता राजा, बापाला सांगून उद्यापासून येतो की जी. राजे म्हणले, ठीक आहे, ये उद्यापासून. बहिर्जी जायला वळाला, पाच सहा पावलं गेला. अचानक काय वाटलं कुणास ठाऊक, बहिर्जी पुन्हा माघार आला. राजांना म्हणाला, राजा एक सांगू का जी? राजे म्हणले, बोल. नाही, कुणी अनोळखी माणूस आला तर तुम्हाला कळावं म्हणून तुम्ही झाडावर जो पोऱ्या उभा केलाय त्याला सांगा, ह्या दिवसात मोर वरडत नाही ती. नाही कुणी जाणता माणूस यायचा आणि मोराचा आवाज ऐकायचा. तो विचार करायचा, या दिवसात जर मोर ओरडतच नाहीत तर आवाज आला कुठून? आयसा घुसून झाला राजा. राजाने माणसं गोळा केली, त्याशी दऱ्याखोऱ्यातली गिरिकंदरातली अचूक ज्ञान सूक्ष्म निरीक्षण असलेली हाच बहिर्जी पुढे राजांचा गुप्तहेर प्रमुख झाला.
आज अमेरिकेची गुप्तहेर यंत्रणा रॉ आणि इस्रायलची मोसाद ही जगातली सर्वोत्तम गुप्तहेर यंत्रणा मानली जाते. त्यापैकी इस्रायलची मोसाद अशी म्हणते की बहिर्जी नायकांना आणि महाराजांच्या गुप्तहेर खात्याला आम्ही आमचे आदर्श मानतो. म्हणजे रानावनातला एक रामोशाचा पोर जगभराच्या गुप्तहेर यंत्रणेचा आदर्श होतो. आहे ना, काही ना काही काही ना काही प्रत्येकात आहे. दुर्दैवानं आम्हाला त्याचा शोध लागत नाही, ही आमची अडचण आहे. म्हणजे जपानसारखं दहा कोटी लोकसंख्या असणारं राष्ट्र ऑलिम्पिकमध्ये शंभर सुवर्ण पदकं घेऊन जातं आणि एकशे चाळीस कोटी लोकसंख्या असणं आमचा देश कसा बसा एखादा सुवर्ण पदक आणतो. याचं कारण काय हो? याचं कारण आमच्यात क्षमता नाही असं नाही आहे, पण ते आम्हाला सापडत नाही. हे आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. एज्युकेशन हा तीन लॅटिन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे. एज्युकेरे, एज्युकेअर आणि एज्युकेटम. म्हणजे मुलांमधले सुप्त गुण शोधणं, त्या सुप्त गुणांचं संवर्धन करणं आणि त्यांना योग्य व्यासपीठ मिळवून देणं, या तीन क्रिया जिथे एकत्र घडतात त्याला एज्युकेशन असं म्हटलं जातं. खरंच आम्ही हे करतो का? आमच्यात सगळं आहे, अडचण आमची आता सध्याची आहे ती ती आहे. परवा एका मुलाला मी सहज विचारलं, काय रे शंभर मीटर म्हणजे किती? तो पाच मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हटलं शंभर मीटर, त्याला कळेनाच काही. माझ्या लक्षात आलं काय झालंय ते. मी त्याला विचारलं, अरे काय खेळबीळ खेळतोस का नाही? म्हणला सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं मग बरोबर आहे, तुला शंभर मीटर अंतर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंतचे अंतर आहे, त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हटलं पळशील का? करतो प्रयत्न. अरे तुला काय पाच किलोमीटर सांगतोय का पळायला? शंभर मीटर पळायचं आहे, पळशील का? हो. बरं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करला तुला किती वेळ लागेल? तो परत अंतर बघत बसला. अरे म्हटलं किती वेळ? शंभर मीटर आहे. तो म्हटला पाच मिनिटं तर लागतील. अरे शंभर मीटर पळायचं आहे. हो तेच ना, पाच मिनिटं तर लागतील. अरे ऑलिम्पिकचं हुसेन बोल्टचं रेकॉर्ड दहा सेकंदाचा आहे, नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदात तो शंभर मीटर पळतो. तू दहा सेकंद म्हण, पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना. अरे किती लागेल वेळ? सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. मला कळेच ना हो. पण तेवढ्यात त्याचा एक मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. एवढ्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदात शंभर मीटर. मी त्याला म्हटलं तू हुसेन बोल्टचं रेकॉर्ड मोडलंस, त्याला शंभर मीटर पळायला दहा सेकंद लागतात, तू सातच सेकंदात पळलास. म्हटला मग कुत्रं मागं लागलं होतं.
म्हणजे तुमच्यात सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता आहे. बाहेर कधी आली? संकट आला तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? स्वागत करायला हवं संकटांचं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य विकसित करतात. संकट, अडथळे, अडचणी यायलाच हव्यात, कारण त्याच तुम्हाला घडवतात. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ज्याच्यावर घाव जास्त त्या दगडानं समजून जावं आपल्यातनं सुंदर मूर्ती घडायची आहे. आणि ज्याला एकही घाव नाही त्यानं समजून जायचं आपल्याला पायाचा दगड होऊन पडायचा आहे. कळसावरच्या झेंड्यानं कायम फडफडतच राहावं लागतं, पण फडफडणं झेपत नसेल तर पायाचा दगड होऊन पडावं, त्याला कुणी हलवत नाही. काय व्हायचं आहे हे तुम्ही ठरवायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती, सगळ्यात. या जगात तुमचा पराभव दुसरा कुणीही करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुमचा पराभव करू शकता. या जगात दुसरा कुणीही तुम्हाला विजयी करू शकत नाही. या जगात फक्त तुम्हीच तुम्हाला विजयी करू शकता, हे पहिलं लक्षात असू द्या. असं कुठलंही सामर्थ्य, कुठलीच बाहेरची शक्ती नाही जी तुम्हाला अडवू शकेल, रोखू शकेल, थांबवू शकेल, अजिबात नाही. फक्त एक गुण तुमच्यात हवा. यशाला शॉर्टकट नसतो आणि कष्टाला पर्याय नसतो. तुमच्या यशाच्या वृक्षाची उंची किती वाढावी हे वृक्षावर अवलंबून नसतं, त्या वृक्षाच्या मुळाशी तुम्ही किती घाम गाळता याच्यावर ठरतं उंची किती वाढणार आहे. जितके अधिक कष्ट, जितका अधिक घाम गाळाल तितकी तुमच्या यशाच्या वृक्षाची उंची वाढेल, हे पहिलं लक्षात असू द्या. त्यामुळे कष्ट हेच तुमच्या यशाचं दुसरं नाव आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट चिकाटी, चिवटपणा हा खेळातनं येतो. संघभावना, नेतृत्व गुण, मनोधैर्य हे मैदानावर मिळतं. आमची मुलं नैराश्यात जात आहेत याचं कारण ती मैदानावर दिसत नाहीत, ही अलीकडची आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. युवकांचं नैराश्य घालवायचं असेल, निराशा दूर पळवायची असेल तर प्रत्येकानं दोन तास मैदानावर घालवलेच पाहिजेत, हे पहिलं लक्षात असू द्या. निरोगी शरीर संपदा हे निरोगी मानसिकतेचं सगळ्यात प्रभावी अस्त्र आहे. कुणाला जर वाटत असेल परीक्षेत मिळणारे गुण हेच आमचं यश, तर तो तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे, सगळ्यात मोठा. हल्लीची पिढी आत्महत्या करते. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या रोज दहा ते बारा आत्महत्या होत आहेत, पण त्याच वेळी दहावी बारावीचे निकाल आले की त्याच्या दुप्पट विद्यार्थ्यांच्या आत्महत्या घडतायत. याच्याकडे आम्हाला दुर्लक्ष करता येणार नाही. आत्महत्या करणारी मुलं आणखी कुठली आहेत?
ती I I टीला गेलेली मुलं आहेत, ती मेडिकलला गेलेली मुलं आहेत, ती इंजिनिअरिंगला गेलेली मुलं आहेत. काय कारण आहे त्यांचं? ती गुणवत्ता असणारी आहेत, विलक्षण बुद्धिमत्ता असणारी आहेत. मग हे टोकाचं पाऊल का उचलतात? याचं कारण अपयश पचवायची ताकद त्यांच्यात नाही, ताणतणाव सहन करण्याची क्षमता त्यांच्यात नाही आणि संकटांना सामोरं जायची कुवतच त्यांच्यात नाही. कारण आम्ही त्यांना त्यासाठी मैदानावर कधी नेलेलंच नाही. ही अडचण सगळ्यात महत्वाची आहे. मैदानावर त्याला यश अपयशाशी झुंजता येतं, संघभावनेमध्ये इतर गोष्टी निर्माण करता येतात, शारीरिक मानसिक आरोग्य व्यवस्थित राखता येतं. लहान मेंदू आणि मोठा मेंदू याच्यामध्ये एक क्लोझम पार्ट्स नावाचा प्रकार आहे. तुमच्या शरीराच्या जेवढ्या अधिक हालचाली होत जातील तितका तो सक्षम होत जाईल आणि जर तुमच्या हालचाली मंदावल्या तर तो अक्षम होत जाईल. बारा बारा तास आमची पोरं मोबाईलवर गेम्स खेळत बसतात आणि अचानक उठतात आणि म्हणतात अंधारल्यासारखं वाटतंय. अक्षमता. मी वारंवार सांगतो, काहीच काम नसेल ना तर किमान माशा मारायचं काम करा, कारण तेवढ्या हालचालीनं का होईना तुमचा मेंदू सक्रिय राहील. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सगळ्यात सतत हालचाल करणं, सतत हालचाल हे सगळ्यात महत्वाचं काम आहे. एक पाण्याचा थेंब वज्रासारख्या कठीण दगडावर सतत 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 आदळत राहतो आणि एक दिवशी वज्रासारखा तो कठीण दगड फुटतो. सामर्थ्य पाण्याच्या थेंबात नाही, सतत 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 पडणाऱ्या त्याच्या सातत्यात आहे. यशाचं दुसरं नाव सातत्य. जितके सतत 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 काम कराल तितके तितके अधिक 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 सरावाचे व्हाल. अमेझॉन नदीचा उगम जिथं होतो तिथं दर सात सेकंदाला पाण्याचा एक थेंब पडतो. दर सात सेकंदाला हजारो वर्ष झाली अमेझॉन नदीच्या उगमाजवळ दर सात सेकंदांनी पाण्याचा एक थेंब, हे सूत्र कधी थांबलं नाही. त्या दर सात सेकंदाच्या एका थेंबातून आज जगातली सगळ्यात लांब नदी तयार झाली आहे. छोट्या छोट्या गोष्टीतनच मोठी गोष्ट आकाराला येते. छोट्या छोट्या गोष्टी करत राहा म्हणजे मोठं यश मिळवता येतं. सतत कार्यरत राहा म्हणजे सतत क्रयशक्ती कृतिशीलतेच्या दिशेनं पुढे झेपावत राहते. सगळ्यात महत्वाचं आहे ते हे सगळ्यात गरजेचं. मी नेहमी जाता जाता एक गोष्ट सांगतो. एक साधू होते, ते नाचायला लागले की पाऊस पडायचा, नाचायला लागले की पाऊसच पडायचा. काय तुमच्यासारखी चार तरुण रक्ताची बंडखोर पोरं होती, ती त्या साधू महाराजांकडे गेली, म्हटली तुम्ही नाचल्यावर जर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर पण पाऊस पडला पाहिजे.
साधू महाराज म्हणले, पडेल, हरकत नाही माझी. तसं नाही म्हटले, स्पर्धा लावायची आपण. तुम्ही नाचल्यावर पाऊस पडतो ना, मग आम्ही नाचल्यावर पण पाऊस पडला पाहिजे. साधू तयार झाले. दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजता साधू आणि हे चार तरुण एका मैदानावर जमा झाले. तरुण म्हटले की आता आधी आम्ही नाचून बघतो पाऊस पडतोय का, मग तुम्ही नाचा. चार तरुणातल्या एका तरुणानं नाचायला सुरुवात केली. दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, वीस मिनिटं झाली, तो नाचून नाचून थकला, दमला, पाऊस पडलाच नाही. मग दुसरा पुढं आला, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, वीस मिनिटं, तासभर नाचला, थकला, दमला, बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. तिसरा पुढं आला, नाचायला लागला, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, तास, दीड तास थकला, दमला, बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. चौथा पुढं आला, दीड तास, दोन तास नाचला, थकला, दमला, बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. शेवटी दमलेले चौघ साधू महाराजांना म्हटले, आता तुम्ही सुरुवात करा. साधू महाराजांनी नाचायला सुरुवात केली. दुपारचे दोन वाजले होते त्यावेळी. दोन वाजता नाचायला सुरुवात केली साधू महाराजांनी. नाचत राहिले, नाचत राहिले. तीन वाजले, चार वाजले, पाच वाजले, सायंकाळचे सहा वाजले, सात वाजले, सकाळी आठ वाजले, नऊ, दहा, अकरा, बारा, मध्यरात्र ओलांडली. साधू नाचतातच आहेत. एक वाजले, दोन वाजले, पहाटेचे तीन वाजले, चार वाजले. आता झुंजू मुंजू व्हायची वेळ झाली. पाच वाजून गेले, सहा वाजायला आले. आता सूर्य उगवेल. साधू महाराज नाचतच राहिले. सात वाजले, साधू नाचतातच आहेत आणि अचानक आभाळ भरून आलं आणि रप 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 पाऊस पडायला सुरुवात झाली. मग साधू महाराज नाचायचे थांबले. त्यावेळी ते चार तरुण साधू महाराजांकडे आले, म्हणाले, आम्ही नाचलो त्यावेळी पाऊस पडला नाही, पण तुम्ही नाचला आणि मग मात्र पाऊस पडला, असं का? साधू महाराज म्हणाले, मला दोनच गोष्टी कळतात. पहिली गोष्ट, मी नाचतोय म्हणजे पाऊस पडलाच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत पाऊस पडत नाही मला नाचलंच पाहिजे. हे सगळ्यात मोठं यशाचं सूत्र आहे, सगळ्यात मोठं. तुम्ही अभ्यास करताय ना, ध्येय गाठलाच पाहिजे, आणि जोपर्यंत तुम्ही ध्येय गाठत नाही तुम्ही अभ्यास केलाच पाहिजे. हे यशाचं सर्वोत्तम रहस्य आहे, सर्वोत्तम. छत्रपती शिवाजी महाराजांचं पन्नास वर्षाचं आयुष्य हे एका ध्येयानं, एका महत्वाकांक्षेनं झपाटल्यासारखं होतं. विश्रांती माहिती नाही, क्षण अन क्षण स्वराज्य हाच ध्यास आणि स्वराज्य हाच श्वास होता. ध्येय ठरलं होतंच, ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नव्हतं, व्यापक होतं, विलक्षण व्यापक होतं. राष्ट्र निर्माते असं महाराजांना का म्हणतो आम्ही? याचं कारण ॲबे करेनं चौलच्या कार्यालयातल्या अधिकाऱ्याला दुसरा प्रश्न विचारला होता, तुमच्या महाराजांचं स्वप्न काय, तुमच्या महाराजांचं ध्येय काय, तुमच्या महाराजांची महत्वाकांक्षा काय? आणि तो महाराजांचा अधिकारी सांगत राहिला, आमच्या महाराजांचं स्वप्न, आमच्या महाराजांचं ध्येय, आमच्या महाराजांची महत्वाकांक्षा, अहद तंजावर ते तहद पेशावर, सिंधू नदीपासून बंगालचा उपसागर, अखंड स्वराज्य निर्माण करायचं आणि या स्वराज्यावर भगवा डौलानं फडकावत ठेवायचं, हे माझ्या राजांचं ध्येय आहे. केवढं विशाल आणि व्यापक आहे. आम्हाला ते व्यापक ध्येय घेऊन पुढे गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जागर आम्ही करतोच आहोत, पण एक गोष्ट लक्षात घ्या, आताचं राजकारण अर्थकारणावर अवलंबून आहे, पण महाराजांचं राजकारण हे नैतिक मूल्यांवर आधारित होतं. आम्हाला आमच्या जगण्याला त्या नैतिक मूल्यांचा आधार द्यावा लागेल. ज्या संस्थेमध्ये आपण शिकता आहात ती संस्था नैतिक मूल्यांवर आणि समाजाच्या कल्याणकारी धोरणांवर काम करते. या संस्थेला आणि आपल्या साऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.